नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर सकाळचा नाश्ता, ऑफिस टिफिन, स्कूल टिफिन, दुपारचं जेवण, इव्हिनिंगचा नाश्ता, सायंकाळचा नाश्ता, त्याचबरोबर रात्रीचं जेवण, एका दिवसामध्ये इतकं सारं आपल्याला बनवावं लागतं आणि प्रत्येक वेळी बनवताना प्रत्येक गृहिणीचा एकच प्रश्न असतो की नेमकं बनवायचं काय. मग अशा वेळी आपण नाश्त्यामध्ये पोहे, उपमा तेच तेच खाऊन कंटाळला असाल तर नावाप्रमाणेच आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. तर या रेसिपीचं नाव आहे टोमॅटो ऑमलेट. पण टोमॅटो ऑमलेट शक्यतो फक्त बेसन पीठ आणि त्यामध्ये टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे इतकंसं घालून हे टोमॅटो ऑमलेट बनवलं जातं. पण आज आपण या नावाप्रमाणे हा पदार्थ बघणार आहोत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच 2 हिरवी मिरचीसुद्धा अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर नावाप्रमाणे हे टोमॅटो ऑमलेट आहे, त्यामुळे इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत. टोमॅटो तुम्ही या ठिकाणी जास्तसुद्धा घेऊ शकता, पण इथे मी 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर इथे माझ्याकडे फ्रेश कोथिंबीर आहे, ती सुद्धा अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. कटिंगचं काम झालं. आता आपण एक बाउल घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. आता या बाउलमध्ये मी सुरुवातीला 1 वाटी बेसन पीठ घेतलेला आहे, पण इथे कांदा टोमॅटो मला जास्त वाटल्यामुळे पीठ कमी पडेल, त्यामुळे मी परत यामध्ये अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. टोटल 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे तिखटाचं प्रमाण जपून घालायचं आहे. भाजलेली जिरेपूड अर्धा चमचा घातली, त्यामुळे सुद्धा याची चव खूप छान येते. यामध्ये तुम्ही अगदी थोडासा गरम मसाला सुद्धा घालू शकता. त्यानंतर कट केलेले जिन्नस यामध्ये ॲड करून घेऊया. सुरुवातीला आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. 1 ग्लासमधलं अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी सुरुवातीला ॲड केलेलं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाहीत.
परत मी थोडं पाणी घालणार आहे. अगदी अंदाजा घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इथे टोटल मला 1 ग्लास पाणी लागलेला आहे. फक्त 1 चमचा पाणी ग्लासमध्ये उरलेला आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारचं हे बॅटर बनवायचं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण पिठाची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही एकदा बघून घ्या. त्यामुळे बॅटर दाटसर लागणार आहे की पातळ लागणार आहे हे लक्षात येईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा बेकिंग सोडा घालणार आहोत. जो खाण्याचा सोडा असतो तो घातलेला आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो ऑमलेट आहे, नावाप्रमाणेच आज आपण रेसिपी बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये मी 3 अंडी मिक्स केलेली आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स होतोय तोवर मी गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आणि हे टोमॅटो ऑमलेट बनवण्यासाठी 2 ते 2.5 मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला लागत नाही. तर इथे गॅसवर तवा गरम झालेला आहे. यावर मी 1 चमचा तेल घालून ते व्यवस्थित तव्यावरती लावून घेणार आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळे आपण ज्यावेळेस यावरती बॅटर टाकतो ते बॅटरची खालची जी बाजू आहे, ज्या पोळीची खालची बाजू आहे ती तेल जास्त टाकल्यामुळे अगदी तांबूस रंगावर छान शेकली जाते, ती कोरडी होत नाही. आता यावरती आपण 1.5 पळी बॅटर ओतून घेऊया. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे टोमॅटो ऑमलेट बनवू शकता. अगदी आपण स्पंज डोसा ज्याप्रमाणे स्प्रेड करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तव्यावरती छान पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे बनवायचं आहे. तर आपल्याला यावरती झाकण ठेवायची सुद्धा गरज नाही. गॅसची फ्लेम मी मीडियम फ्लेमपेक्षा थोडीशी कमी ठेवलेली आहे, त्यामुळे त्याची खालची बाजू अगदी छान शेकली जाईल. तुम्ही इथे बघू शकता अगदी स्पंज डोस्याप्रमाणे याला जाळी सुटलेली आहे. बघितल्यानंतर एक प्रकारचा स्पंज डोसा आहे की काय असं वाटतं. खूप असा फुगलेला आहे, याचं टेक्स्चर खूप असं सॉफ्ट झालेलं आहे. आणि बाजूला गॅसवर सुद्धा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ग्रीन टी बनवायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. खालची बाजू आपण उलटून घेऊया. तुम्ही ते बघू शकता खालच्या बाजूने सुद्धा छान शेकलेला आहे. आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारचं नावाप्रमाणेच टोमॅटो ऑमलेट आज आपण बनवलेला आहे. यासोबतच मी छान अशी गरमागरम ग्रीन टी घेणार आहे. सायंकाळी खाण्यासाठी हलका फुलका असा नाश्त्याचा प्रकार नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.